ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मोबाईल व ॲक्सेसरीजच्या बाजारातील अग्रगण्य उमिया मोबाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य मोबाईल रिटेल दालनाचे उद्घाटन हडपसरमध्ये रविवारी झाले. उमिया मोबाईलचे पुण्यातील हे पहिलेच दालन असून येथे ग्राहकांना सर्व कंपन्यांचे मोबाईल, ॲक्सेसरीज व अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणे आकर्षक किमतीत व ऑफर्समध्ये एकाच छताखाली उपलब्ध झाले आहेत. सोलापूर रस्त्यावरील हडपसर गाडीतळ येथे भव्य पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये दुमजली हे दालन आहे. सॅमसंगचे विभागीय विक्री व्यवस्थापक सत्यजित पुरी, विपणन व्यवस्थापक रोहित बरथरे, वितरण प्रमुख विशाल महेश्वरी, उमिया मोबाईलचे संचालक गिरीश पटेल, किशोर पटेल, बन्नी पटेल, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सोमानी, बिझनेस हेड चंद्रमोहन आदी उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमिया मोबाईलच्या या दालनात भरघोस सवलतींचा लाभ घेत मनसोक्त खरेदी केली. विविध ऑफर्स आणि आकर्षक भेटवस्तू यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावरील खरेदीचा आनंद पाहायला मिळत होता.
उमिया मोबाईल आता महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्याचा पहिला आणि मोठा स्टोअर पुण्याचा आता सुरू झालेला आहे हडपसरमध्ये. आमच्या स्टोअरच्या खासियत आहे की जे काही नाव तुम्ही ऐकलेलं आहे कंपनीचा, तो सगळे ब्रँड्स आमच्याकडे अवेलेबल आहे. फीचर फोन्स पण आहे आणि स्वस्त दरामध्ये आणि मस्त मोठे मोठे गिफ्ट घेऊन जावा. आमच्या स्टोअरला व्हिजिट करा. हे आमचा पहिला आहे, पण आमच्या गुजरातमध्ये ऑलरेडी दोनशे पंधरा स्टोअर्स आहे आणि पुण्याचा पहिला आणि महाराष्ट्राचा हाफ सेंचुरी होत आहे. By month end we will be touching fifty stores. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. अ, महाराष्ट्राचा नाही, पुण्याचा मोठा स्टोअर आहे आणि पंधराशे स्क्वेअर फूटवर आहे. खाली तुम्हाला मोबाईल आणि ॲसेसरी मिळेल. फर्स्ट फ्लोअरमध्ये तुम्हाला टी व्ही आणि एअर कंडिशनर मिळेल आणि हा स्टोअरमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स झोनसुद्धा मिळेल. सॅमसंगच्या आणि ॲपलच्या एक्सपिरियन्स झोन आहे आमच्या. मोटोरोलाच्या तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार पाहिजे तो पण अ, मिळेल. जे काही अ, तुम्हाला तुम्ही ब्रँड ऐकलेला आहे, तुम्ही इथं या, एक्सपिरियन्स घ्या आणि एक नवीन तरीकेने, नवीन पद्धतीने मोठे मोठे स्कीम्स घेऊन तुम्ही आमच्याकडून खरेदी करा. धन्यवाद. महाराष्ट्र.
सिटीमध्ये काय तुम्ही नवीन शोरूम उघडणार का?
हो दादा, तर हे आमच्या पहिला स्टोअर आहे महाराष्ट्र अ, पुण्यामध्ये, पण अजून अ, सात स्टोअर, सेवन स्टोअर्स अजून येत आहे. बाय नवरात्री आम्ही अजून अ, सात स्टोअर का सुरू करणार आहे पुण्यामध्ये, पुणा सिटी आणि पिंपरीमध्ये. आणि काय?
आज इस शुभ दिन पे महाराष्ट्र का उमिया पहला स्टोर आज ओपन कर रहा है. उमिया मोबाइल गुजरात की सबसे बड़ी रिटेल चेन है, जो आज महाराष्ट्र में एंटर हुआ है अपने फ्लैगशिप स्टोर के साथ. उमिया का यह फ्लैगशिप स्टोर आज पुणे में ओपन हो रहा है और इसी के साथ महाराष्ट्र में एक एक डिस्ट्रिक्ट में, एक एक ज़िले में, एक एक तालुका पे उमिया अपना स्टोर खोलेगा.
उमिया स्टोर खोलने का पीछे एक ही मकसद है, महाराष्ट्र के कस्टमर्स को, महाराष्ट्र की पब्लिक को एक्सपीरियंस दे सके, टेक्नोलॉजी इजी करा सके और अफोर्डेबल प्राइस पे technology, smartphone, television, electronic products उपलब्ध करा सके. महाराष्ट्र का सपोर्ट लगेगा, महाराष्ट्र का साथ लगेगा एंड उमिया आपके लिए हमेशा अलग अलग स्कीम, अलग अलग प्राइसिंग पे, अलग अलग अफोर्डेबिलिटी पे फ़ोन उपलब्ध कराता रहेगा. धन्यवाद महाराष्ट्र, आपका प्यार इसी तरह बनाए रखें एंड महाराष्ट्र में उमिया का नाम बड़ा करें. धन्यवाद.
So, uh, namaskar, good morning, and uh, congratulations to Umiya Mobile. Welcome to Amcha Maharashtra, and uh, I hope uh, you will do great here also. While in Gujarat, they are doing superb. We have a very, very strong association with uh, Umiya Mobile, and uh, looking forward for them also to do a great business in Maharashtra. All the best and do well.
Thank you sir.
Thank you very much.
Thank you.